नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ब्लाऊजचं माप घेऊन कटोरी ब्लाऊजचं कटिंग करायचं आहे. तर या इथे हा फोर टक्स ब्लाऊज आहे पहा, आणि हा एकदम परफेक्ट असा बसत आहे. तर याची मापे घेऊन आपण कटोरी ब्लाऊजचं कटिंग करूया. तर सुर सर्वात पहिल्यांदा या ब्लाऊजची मापे घ्यायची. तर या इथे मापाला फोर टक्स आलेला आहे, तरी घाबरायचं कारण नाही, आपल्याला यावरून फ्रेंच कट किंवा कटोरीसुद्धा ब्लाऊज कट करता येतो. तर आपण याची मापे घेऊया. तर त्याआधी मी पेपर पॅटर्न तयार केलेले आहेत अठ्ठावीस ते पन्नास साईज. जर कोणाला हवे असतील तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही मेसेज करायचा आहे. कोणीही कॉल करू नका, भरपूर कॉल येतात, तर कॉल प्लीज करू नका. तर पहा, याचं परफेक्ट आपण मेजरमेंट घेऊ आधी. तर असे हुक लावून घ्यायचे पहा सर्वात पहिल्यांदा. तुम्ही ते सर्व जर हे हुक आहेत ते लावले तरी चालतील. आता काय करायचं आहे, कधीही आपल्याला एक साईड घ्यायचं नाही माप. आणि पहा, जर दोन्ही बरोबर असले तर एक साईडचं माप घ्यायला काही हरकत नाही, पण कधी कधी एक माप छोटं आणि एका साईडचं माप मोठं असतं. तर या इथे पहा, या पद्धतीने मी चेक केलं तर सव्वा नऊ येत आहे. आणि या साईडला किती आलं, पावणे नऊ इंच. तर पहा, त्यासाठी आपल्याला कसं माप घ्यायचं आहे इथून या पद्धतीने. तर किती आलं, अठरा. तर या पद्धतीने माप काढलं तर तुमचं माप एकदम परफेक्ट आहे, तर ब्लाऊज कुठेही बिघडत नाही पहा. तर नऊ इंच आपण चेस्ट घेणार आहे, म्हणजे अठरा इंच आलेला आहे. तर छत्तीसचा ब्लाऊज आहे तर त्याचा चौथा भाग येतो नऊ इंच. उंची आहे ब्लाऊजची चौदा. आणि तुम्ही या इथे पहा, हा जो गळा आहे तो किती डीप आणि ब्रॉड आहे. तर यासाठी आपल्याला शोल्डर किती घ्यायचा आहे मी पुढे सांगणार आहे तुम्हाला. तर मी तुम्हाला या इथे जी उंची आहे ती सुद्धा मेजरमेंट करून दाखवते. पहा, चौदा इंच ब्लाऊजची उंची आहे आणि इथे ही जी पट्टी आहे ती तीन इंचाची आहे. तर अकरा इंचाचा आपला जवळपास गळा आहे पहा. या इथे चौदातून तीन गेले तर किती राहतात पहा, अकरा इंचाचा आपला हा डीप गळा आहे. त्यानुसारच आपल्याला शोल्डर घ्यावे लागतील पहा. आणि कंबर या इथे मी क्रॉस पट्टी चेक करणार आहे किती हवी आहे यांना, तर अडीचची हवी आहे. आणि गळा किती आहे, सव्वा सहा गळा आहे पहा, इथून पहा, इथून सव्वा सहा इंच गळा आहे. तर आपण साडेसहा इंच घेणार आहे, कारण इथं आपलं तिरकं जेव्हा आपण शोल्डर कट करतो ते ते जातं. तर मी या इथे साडेसहा इंच पुढचा गळा घेणार आहे. आणि ही पट्टी जी आहे ती अडीच इंच तयार राहिली पाहिजे. तर त्यासाठी काय करायचं आहे, आपण अर्धा हे जे माप आहे त्यामध्ये आपण अर्धा इंच मिक्स करून तीन इंचावरती क्रॉसपट्टीचं मार्किंग करायचं. आता कंबर मोजून घेऊया. तर हा जो हुकाचा भाग आहे तो आपल्याला शिलाई मार्जिनमध्ये पकडून इथे शिलाई द्यायची आहे. इथे कंबर मोजायची आहे, सॉरी. तर पहा पावणे एकोणतीस जवळपास कंबर आहे. आपण तीस इंच पकडूया. जेव्हा फिटिंग करतो त्यावेळेस आपण ते बरोबर करायचं. तर पहा इथे हा ब्लाऊज असा एकदम पहा, पुढचा गळासुद्धा डीप आहे आणि पाठीमागचा सुद्धा डीप आणि ब्रॉड आहे. एवढा एवढा मोठा गळा आहे पहा. या पद्धतीने तीन इंचाचीच पट्टी या इथे तयार आहे. तर मी सुरुवात पहिल्यांदा सर्वात पहिल्यांदा इथे हा डबल पेपर घेतलेला आहे. तर ब्लाऊजची उंची चौदा आहे, तर त्यामध्ये आपण एक इंच मिक्स करून पंधरा इंचावरती मार्किंग टाकायचं. तर पंधरा इंच पहा येते का आधी पाहूया. तर या इथे बरोबर पंधरा इंच आपला पेपर आहे. तर शोल्डर आता अकरा इंच गळा आहे, तर आपण नेहमी क काय करतो, साडेपाच इंच शोल्डर घेतो. तर आता मी फक्त पाच इंच शोल्डर घेणार आहे. इथे पाच इंच घेतलं कारण अकरा इंच आहे आणि भरपूर ब्रॉडसुद्धा आहे, तर त्यासाठी आपल्याला पाचच इंच गळा घ्यायचा आहे. आता साडेपाच इंच मी या इथे मुंडा घेणार आहे. आपण शोल्डर अर्धा इंचाने कमी केलं तर मुंडासुद्धा आपण या इथे अर्धा इंचाने कमी केलेला आहे. साडेपाच इंचच मी या इथे मुंडा घेतलेला आहे. आता पाठीमागचा जो भाग आहे तो आपल्याला पाव इंचाने कमी करून पावणे नऊ इंचावरती मार्किंग टाकायचं आहे. तर ते परत आपण कट करायचं. तर काय करायचं, पा पाठीमागचा जो भाग आहे तो कट करून काढून आता पुढील पाठीमागचा भाग आपला सेम निघणार आहे. त्यासाठी मी काय करणार आहे, नऊ इंचाचं या इथे मार्किंग घेणार आहे. तर इथे मी नऊ इंच घेतलं आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. कंबर तीस, तर त्याचा चौथा भाग होतो साडेसात इंच, त्यामध्ये एक इंच मी टक्ससाठी मिक्स करणार आहे आणि हे दीड इंच शिलाई मार्जिन. आता हे जे आहे ते जोडून घेऊया आपण.
आता या इथे मुंढा सव्वा इंचावरती पाठीमागचा आणि पुढचा जो आहे तो पाऊण इंचावरती, आणि हे आकार देऊन घेऊया. मुंड्याला आकार कसे द्यायचे याचा डिटेलमध्ये व्हिडिओ आहे पहा. अगदी इथे असा एक पॉईंट घ्यायचा आणि हे अर्धा इंच खाली उतरायचं. या पद्धतीने तुम्ही मुंड्याला आकार द्यायचे आहेत. आता हा जो मुंडा आहे तो आपल्याला चेक करायचा आहे. तर इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून दिलं पहा. आता हा जो ब्लाऊज आहे तो इथे ही शिलाई आहे इथे व्यवस्थित करायचा. इथे व्यवस्थित केल्यानंतर पहा आता आपण मुंडा मोजूया तर किती येत आहे हे चेक करायचं आहे. पावणे आठ इंच येत आहे. तर मी पावणे आठ इंचच या इथे मुंडा येतोय का हे चेक करणार आहे. तर पहा सव्वा आठ इंच आपला मुंडा येत आहे. तर मी काय करणार आहे, ही जी लाईन आहे ती अजून थोडी वरती घेतली. आता आपण मुंडा जो आहे तो चेक करूया. इथे हा मुंड्याचा आकार येणार आपला. आता पहा इथे या इथे पावणे आठ इंच आपला बरोबर मुंडा घेर आलेला आहे. परत आपल्याला इथून पाऊण इंचावरती मार्किंग करायचं आहे. इथे आलं आणि हा मुंडा आता या इथे हे तुम्हाला समजणार नाही. हे पहा हा मुंडा नाही आहे, हा पाठीमागचा मुंडा आहे आणि परत हा आपण पुढचा घेतला कारण मुंड्याची उंची कमी केली त्यामुळे या इथे आपण, तर मी तुम्हाला या इथे सविस्तरमध्ये सांगते पहा. आता हा पहिले आकार दिले आपण तेव्हा मुंडा घेर जास्त होता म्हणून काय करायचं, मुंड्याची जी लाईन आहे ती मी थोडीशी आतमध्ये घेतली आणि परत सव्वा इंचाचा पॉईंट घेऊन हा आकार दिला. तर तुम्हीही तसं करा. यात या इथे दोन्ही रेषा झालेल्या आहेत त्यामुळे तुम्ही या इथे गोंधळून जायचं नाही. आता दोन इंच मी शोल्डर घेणार आहे. आता पुढचा गळा साडेसहा आहे तर सात इंचावरती मार्किंग करूया. या इथे अडीच इंच, इथे मी अडीच इंच घेतलेलं आहे.
अशा प्रकारे मी गळ्याला आकार दिला. तर पहा क्रॉसपट्टी किती होती, अडीच, तर त्यामध्ये मी फक्त अर्धा इंच शिलाई मार्जिन मिक्स केलं या इथे. सॉरी, आधी आपल्याला काय करायचं आहे, अडीचची आपल्याला तयार हवी आहे. तर काय करायचं, ही जी आहे ती आपल्याला फक्त दोन इंच ठेवायची आहे या इकडे, आणि इकडे आपल्याला तीन इंच. अजून एकदा दोन इंचावरती मी पॉईंट घेते पहा या पद्धतीने, आणि ही जी लाईन आहे ती आधी सरळ करून घेते. येथे सरळ केल्यानंतर हा जो पॉईंट आहे तो असा क्रॉसपट्टीचा द्यायचा, म्हणजे त्या ब्लाऊजची जेवढी छोटी क्रॉसपट्टी आहे तेवढी छोटी आपली या इथे क्रॉसपट्टी तयार होणार आहे. कटोरी मी पाचच इंच घेणार आहे पहा या इथे, कारण कस्टमरला कटोरीची जी साईज आहे ती छोटीच हवी आहे. तर मला कस्टमरने आधी सांगितलेलं आहे की मला कटोरी मोठी नको, तर त्यासाठी मी पहा या साईजची कटोरी घेतलेली आहे. आणि आपण शक्यतो पाच इंचाचीच कटोरी घेतो, कधी कोणाची साडेपाच इंच असेल तर तुम्ही या इथे साडेपाच इंचसुद्धा घेतली तरी चालणार आहे, काही प्रॉब्लेम येणार नाही. आता पहा या पद्धतीने हे आपलं ड्राफ्टिंग झालेलं आहे. तर आता आपण हे कटिंग करूया. तर इथे पहा मुंडा घेरानुसार आपलं हे जे मार्किंग आहे ते करायचं असतं. तर हे इथं थोडं आठ इंच आहे, तर थोडं इथं फार आपलं कमी जास्त होतं, त्यामध्ये आपला मुंडा हा होऊन जातो. तर तुम्हाला समजलेच असेल, जेव्हा अकरा इंचाचा डीप नेक गळा असेल त्यावेळेस आपल्याला पाचच इंच शोल्डर घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने आता हे जे आहे ते मी साईडला करणार आहे पहा बॅक पार्ट, आणि हा फ्रंट पार्ट जो आहे तो फक्त मी या इथे कटिंग करणार आहे. म्हणजे जेवढा डीप आणि ब्रॉड गळा असेल तेवढं आपण काय करायचं आहे, शोल्डर कमी घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही नॉर्मली जेवढं घेता त्यापेक्षा थोडं कमी करायचं, म्हणजे पहा शोल्डर उतरत नाहीत. पाच इंचाचं शोल्डर जरी तुम्ही घेतलं तरीसुद्धा काहीही प्रॉब्लेम येणार नाही. आणि या ब्लाऊजचं स्टिचिंगसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, पण मी फोर टक्समध्ये कटिंग स्टिचिंग दाखवणार आहे. एक ब्लाऊज त्यांचा कटोरीमध्ये आहे आणि एक ब्लाऊज आहे तो फोर टक्समध्ये आहे. तर मी फक्त तुम्हाला कटोरीचं या इथे कटिंग दाखवलेलं आहे, तर कारण हा जो ब्लाऊज आहे तो मला अर्जंटमध्ये लगेच द्यायचा आहे, तर मी कटोरी ब्लाऊजचं स्टिचिंग नाही दाखवणार आहे, फोर टक्स ब्लाऊजचं स्टिचिंग दाखवणार आहे. तो ब्लाऊज मला लगेच द्यायचा नाही आहे फोर टक्सचा, तर त्यासाठी मी तुम्हाला याचं स्टिचिंग दाखवणार आहे, म्हणजे फोर टक्स ब्लाऊजचं. आता या इथे हा जो पार्ट आहे तो तयार झाला. आता हा पार्ट आपल्याला वाढवायचा आहे, म्हणजे ही मूळ कटोरी निघाली तर ही मूळ कटोरी जी आहे ती आपल्याला वाढवायची आहे. तर ही जी क्रॉसपट्टी आहे ती वाढवायची आहे. पहा इथे आपल्याला शिलाई मार्जिन लागतं, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन वाढवायचं आहे क्रॉसपट्टीमध्ये. आता इथे काय करायचं आहे, हा जो भाग आहे असा अर्धा इंचाने तिरका कट करून काढायचा आहे, कारण आपण बॅक पार्ट थोडा तिरका कट करून काढतो, कारण टक्स दिल्यानंतर तिरका. आता ही जी कटोरी आहे ती वाढवून घेऊया. तर त्यासाठी ही जी कटोरी आहे ती आहे अशी ड्रॉ करायची आहे. पहा मी अठ्ठावीस ते पन्नास परफेक्ट वेटर पेपर पॅटर्न जे आहेत ते तयार केलेले आहेत कटोरी ब्लाऊजचे. तर कोणाला हवे असतील तर त्यांनी ऑर्डर करू शकता. आणि नवीन वर्षानिमित्त मी खास ऑफर्ससुद्धा ठेवणार आहे पेपरवरती, तर मला मेसेज करायला विसरू नका. फक्त मेसेज करा, कॉल करू नका. या इथे पहा दीड इंच, इकडेही दीड इंच आणि अर्धा इंच पाव इंच. मी जे पेपर पॅटर्न तयार केलेले आहेत त्यावरून एकदम परफेक्ट असे क ब्लाऊज येतात. पहा कुठेही तुमचं फिटिंग बिघडणार नाही, तुमचा कितीही डीप गळा असू दे तुमचं शोल्डरसुद्धा पडणार नाही. कटिंगबरोबर स्टिचिंगचंसुद्धा हे करायचं आहे, स्टिचिंगसुद्धा एकदम परफेक्ट असं करायचं आहे, जेणेकरून ब्लाऊजमध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. पहा त्यासाठी आपल्या व्हिडिओ ब्ला आपल्या चॅनेलवरती बरेच व्हिडिओ आहेत स्टिचिंगचीसुद्धा, तिथे जाऊन काही काही तुम्ही पहा टिप्स मी सांगितलेल्या असतात, त्या फॉलो करत तुम्ही जर ब्लाऊज शिवलात तर पहा ब्लाऊज तुमचा अजिबात खांद्यावरून सुद्धा उतरणार नाही. तर इथे मी सेंटर करून दीड इंच घेतलं, इथे वरती अर्धा इंच, इथे मी थोडंसं वरती गेले आणि हे कटोरीचं सेंटर करून हे जे पॉईंट आहेत ते दिले. तर या पद्धतीने आकार दिले की काय होतं, छान अशी आपली कटोरी तयार होते. तुम्ही या इथे पहा कटोरीचा आकार एकदम छान असा दिसत आहे. तर याच पद्धतीने कटोरी तयार करायची.
आणि आपण जे पेपर पॅटर्न तयार केलेले आहेत ते पहा, लॅमिनेशन केलेले पेपर पॅटर्न आहेत. आणि या इथे मी अशा प्रकारे ही जी कटोरी आहे ती कट करून घेतली. आता याचा सेंटर करायचा अशा पद्धतीने. सेंटर केल्यानंतर इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून तुमची जी कटोरी असेल त्याचा या इथे मध्य करायचा. म्हणजे या इथे पाच इंचाची जी कटोरी आहे तर त्याचा मध्य होतो अडीच, तर या इथे अडीच घ्यायचा. म्हणजे या साईडला अडीच इंच आणि या साईडला अडीच इंच अशी आपली पाच इंचाची कटोरी तयार होणार आहे. आणि जे काही कपडा एक्स्ट्रा राहतो तो टक्स म्हणून वापरायचा. इथे टक्सची जी उंची आहे ती पावणे तीन इंच घ्यायची आहे, झिरो पॉईंट से टू पॉईंट सेवन फाय घ्यायची आहे. म्हणजे कटोरीला टोक जास्त दिसणार नाही आणि पफसुद्धा एकदम छान असा दिसतो पहा. तर या इथे अशा पद्धतीने पहा ही जी कटोरी आहे ती तयार झालेली आहे. एकदम परफेक्ट असा पफ आलेला आहे. आणि पेपर पॅटर्न कोणाला हवे असतील तर तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती बुक करा. मी नवीन वर्षानिमित्त काही खास ऑफरसुद्धा ठेवणार आहे. तर चला पटापट ऑर्डर करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.